रोज रोज मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनला काय करावं हा खूप मोठा प्रश्न आहे. शिवाय सकाळच्या वेळी वेळसुद्धा खूप कमी असतो आणि घाई जास्त असते. अशा वेळेस आपल्याला पौष्टिक आणि झटपट होणारा असा नाश्ता बनवायचा असतो. अशा वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. भरपूर भाज्या घालून केलेला हा नाश्ता सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट तर तयार होतोच, पण चवीला एवढा भन्नाट लागतो ना की एक वेळेस मुलांनी हा नाश्ता खाल्ला की आठवड्यातून 4 वेळा हीच रेसिपी बनवायला लावतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण 1 कप रवा घालणार आहोत. हेच प्रमाण तुम्ही एखाद्या मोठ्या वाटीने सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि इथे मी 2 हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व घेतला आहे. याऐवजी तुम्ही दही किंवा ताकसुद्धा वापरू शकता. ज्या कपाने रवा घेतला होता त्या कपाने अर्धा कप पाणी घालायचं. मिक्सरवरती छान बारीक असा हा रवा वाटून घ्यायचा. तर बघा अशा पद्धतीने छान बारीक असा हा रवा इथे मी वाटून घेतला. आता हे जे वाटलेलं रव्याचं मिश्रण आहे हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी किंचितसर एवढी हळद घालायची आहे. अगदी एक चिमूटभर एवढी हळद मी यामध्ये घातली आहे आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता इथे बघा मी काही भाज्या घेतल्या आहेत, जसं की गाजर किसून घेतला आहे, 2 वाटी बारीक कापलेला पालक घेतला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा बारीक कापून घेतला आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने बारीक कापून घेतली आहेत आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आता तुम्ही तुमच्या मुलांना यामधल्या कुठल्या भाज्या आवडत नसतील त्या स्किप करू शकता किंवा त्यांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे सगळ्या भाज्या या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर बघा सगळ्या भाज्या या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत आहे, तर इथे मी पुन्हा पाव कप पाणी घेतलं आहे आणि यामधलं थोडं थोडं पाणी टाकून आता आपण मिक्स करून घेऊया. कारण हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला मिश्रण खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही अशा पद्धतीचं हवं आहे. तर बघा पाव कपामधलं थोडं थोडं पाणी पुन्हा मी यामध्ये टाकलं आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घेतलं. बघा अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला नाश्ता करण्यासाठी हवं आहे. आणि आपण जे पाव कप पाणी घेतलं होतं त्यामधलं अगदी पोह्याच्या चमच्याने एखाद चमचा पाणी उरलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी या मिश्रणामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हा सोडा मिश्रणामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. सोडा टाकल्यानंतर मिश्रण जास्त वेळ फेटायचं नाही, फक्त व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि नाश्ता बनवण्यासाठीचं आपलं मिश्रण इथे तयार आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. इथे मी स्टीलची कढई घेतली आहे, तुम्ही ऐवजी नॉनस्टिक कढई असेल तीसुद्धा घेऊ शकता. थोडंसं तेल टाकलं, तो तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये अर्धा अर्धा चमचा मोहरी आणि पांढरे तीळ घातले आहेत.
आणि आता तयार केलेलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि एका मोठ्या चमच्याने एक चमचा भरून मिश्रण कढईमध्ये टाकायचं आहे. मिश्रणाचा जो थर आहे तो खूप जाड द्यायचा नाही, कारण त्याने नाश्ता शिजण्यासाठी जास्त वेळ लागू शकतो. तर फक्त एक मोठा चमचा मिश्रण मी कढईमध्ये टाकून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवर एक 2 ते 3 मिनिटे हा नाश्ता खालच्या बाजूने शेकून घ्यायचा. स्लो गॅसवरती खालच्या बाजूने 2 ते 3 मिनिटे नाश्ता शेकून घेतला. तुम्ही बघू शकता नाश्ता व्यवस्थित असा शिजला आहे. तर आता हा नाश्ता आपल्याला उलटून घ्यायचा आहे. तर बघा उलथाण्याने अगदी अलगद हा नाश्ता काढायचा आणि उलटून घ्यायचा. आणि आता या नाश्त्याच्या कडेने अगदी थोडंसं तेल सोडायचं, जेणेकरून खालच्या बाजूने सुद्धा नाश्ता व्यवस्थित असा शेकला जाईल. आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. पुन्हा झाकण ठेवूया आणि 2 मिनिटे हा नाश्ता शेकून घेऊया. तर बघा खालच्या बाजूने सुद्धा स्लो गॅसवरती 2 मिनिटे हा नाश्ता शेकून घेतला आणि हा नाश्ता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने सुद्धा नाश्ता खूप मस्त असा शेकून झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचा नाश्ता आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे, चवीलासुद्धा खूप भन्नाट लागतो. तुमच्या आवडीच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत हा नाश्ता खाऊ शकता किंवा नुसतंच खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. मुलांच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चवीला खूप भन्नाट लागते, वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त मऊ जाळीदार अशी ही रेसिपी होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा.